सर्पमित्रांनी दोन विषारी सापांना जंगलात सोडून केले जीवदान. मारेगाव तालुक्यातील दोन निस्वार्थ सर्पमित्रांनी आज पुन्हा एकदा आपल्या मानवतेचे दर्शन देत दोन विषारी सापांना सुरक्षितपणे जंगलात सोडून त्यांचे जीवदान दिले आहे. शहरात राहणारा एकवीस वर्ष आनंद गव्हाणे आणि संगणापूर येथील कोब्रामॅन म्हणून प्रसिद्ध असलेले संतोष वानखडे हे गेल्या अनेक वर्षांपासून तालुक्यातील नागरिकांना सर्पांपासून वाचवण्याचे काम करीत आहेत. पावसाळ्यात सर्पांची हालचाल वाढल्याने अनेकदा घरात साप शिरण्याच्या घटना घडतात. अशावेळी हे दोन्ही मित्र तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन सापाला पकडून जंगलात सोडतात. आज नामदेव पोलू आत्तार यांच्या स्वयंपाकघरात सापडलेला सहा फुटी नाग आणि एच पी गॅस जवळील गोलू भरणे यांच्या घरातून आढळलेला आठ फुटी धामण या दोन्ही सापांना संतोष वानखडे आणि आनंद गव्हाणे यांनी मारेगाव तालुक्यातील सालेभट्टी जंगलात सोडले आहे. कोब्रामॅन संतोष वानखडे, आनंद गव्हाणे यांनी यांची सर्पांना पकडण्याची कौशल्ये पाहून लोक अचंबित होतात. ते अत्यंत शिताफीने आणि धैर्याने सर्पांना हाताळतात. आजपर्यंत त्यांनी हजाराहून अधिक सापांना जीवदान दिले आहे. हे दोन्ही सर्पमित्र सर्व नागरिकांना आवाहन करतात की वन्यजीव सृष्टीला आपण प्रेम आणि आदर द्यावा.
संतोष वानखडे. अ, हा स्पेक्टॅकल कोबरा जातीचा साप आहे. मी सगणापूर इथे नामदेवराव आत्राम यांच्या घरी पकडलेला. हा साडेपाच फूट अ, लांबीचा साप आहे आणि हा साप जो आहे अ, विषारी असतो, खूप विषारी असतो आणि याचं विष न्यूरोटॉक्झिन स्वरूप अ, प्रकारामध्ये मोडते आणि याची आपल्या अ, अ, मज्जासंस्थेवर याचा परिणाम होतो आणि अ, हळूहळू माणस माणसाचं रक्त अ, गोठायला लागतं आणि श्वास थांबला की माणूस अ, शेवटाला जातो. म्हणून
आजपर्यंत तुम्ही किती अ, सर्पांना जीवदान दिलं आहे?
आत्तापर्यंत मी एकशे अ, सत्तावन्न साप अ, एक हजार सत्तावन्न सापांना.
कोणकोणत्या साथीचे?
अ, त्याच्यामध्ये पाचशेच्या वर अ, कोबरा जातीचे आहेत आणि जवळपास अ, साठपर्यंत अ, परड जातीचे आहेत अ, आणि बाकी इतर जातीचे साप त्याच्यामध्ये पकडलेले, असे एकूण अ, एक हजार सत्तावन्न साप पकडलेले.
नागपंचमीनिमित्त तुम्ही लोकांना काय अ, सांगू इच्छिता?
नागपंचमी सण हा असा आहे की लोकांनी आता वेगळी त्याची धारणा पकडलेली, पण अ, नाग नागपंचमी हा दिवस असा साजरा केला पाहिजे लोकांनी की नागाची पूजा तर केलीच पाहिजे. पूजा करणे म्हणजे नागांना, सापांना वाचवणे. अशा प्रकारची जर पूजा असली तर नक्कीच आपल्याला निसर्ग पण चांगल्या पद्धतीत साथ देईल आणि निसर्गाचे संतुलन पण व्यवस्थित राहील. तर असं मला वाटते की नागाची पूजा आपण त्यांना न मारता करावी आणि अ, त्यांना जीवदान देऊन करावी, अशी माझी इच्छा आहे.
गव्हाणे, मारेगाव तालुक्याला राहतो. आज अ, आपल्याकडे गवारे आलेला आहे आपल्या हातामध्ये. तुम्ही पाहू शकता, गवारे न्यूरोटॉक्सिक वेनम आहे याच्यामध्ये आणि हा साप आपल्याकडे खूप जास्त प्रमाणात भेटला जातो. आणि आज उद्याला नागपंचमी आहे आपल्याकडे, तर तुम्हाला सांगतो इच्छितो मी की सापाची तुम्ही जे पूजा करता थोडी सांभाळून करा आणि सापाला दूध न नका पाजू, म्हणजे याच्याने साप मृत्युमुखी पडतो. सापाला दूध हे पचत नाही.
आणि काल म्हणजे आज सकाळी मी एक धामण पण आणली होती, ते गोलू गुरनुलेच्या घरून पकडली आणि आज इथेच फॉरेस्ट रेंज रेन फॉरेस्टला मी रिलीज केलेली आहे. बस ठीक.
आत्तापर्यंत तुम्ही किती सर्पाला जीवदान दिले? कुठे कुठे पकडले सर्प?
सर्प मी सर भरपूर ठिकाणी पकडले आहे सर्प आणि खूप मोठे मोठे प्रकारात पकडलेले आहे आणि सोडलेले आहेत.
कोणकोणत्या जातीचे पकडले?
परत पण पकडलेला आहे, त्याला रसल वायपर म्हणून ओळखला जातो. आणि मण्यार जो सगळ्यात घातक साप आहे आपल्या एशियामध्ये, तो पण साप मी पकडलेला आहे, भरपूर प्रमाणात पकडलेले आहे आणि त्यांना पण रिलीज केलेले आहे.